Aaditya Thackeray यांच्या ताफ्यातील गाडीला अपघात झालेला आहे. अतिशय मोठी बातमी, कार्यकर्त्याच्या गाडीला दुचाकी स्वाराची धडक बसली आणि याच अपघातामध्ये दुचाकी स्वार किरकोळ जखमी झालेला आहे. Aaditya Thackeray हे दौऱ्यावर आहेत आणि याच दौऱ्यादरम्यान ताफा मनमाड शहरामध्ये पोहोचला असता ही सगळी घटना घडली आहे. Aaditya Thackeray यांच्या ताफ्यातील गाडीला अपघात झालेला आहे. तर गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्याचीच आपण ही दृश्य पाहतो. Aaditya Thackeray यांच्या गाडीमागे असलेल्या कार्यकर्त्याच्या गाडीला दुचाकी स्वारानं धडक दिली आणि यामध्येच मोठं नुकसान झालंय. तर दुचाकी स्वार सुद्धा किरकोळ जखमी झाल्याची माहिती सध्या समोर येते. मनमाड शहरामधून जात असतानाच ही सगळी घटना घडलेली आहे. दौऱ्यादरम्यान ताफा मनमाड शहरामध्ये पोहोचला असता ही सगळी घटना घडली आहे. Aaditya Thackeray यांच्या ताफ्यातील गाडीला अपघात झालेला आहे. तर गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्याचीच आपण ही दृश्य पाहतो. Aaditya Thackeray यांच्या गाडीमागे असलेल्या कार्यकर्त्याच्या गाडीला दुचाकी स्वारानं धडक दिली आणि यामध्येच मोठं नुकसान झालंय. तर दुचाकी स्वार सुद्धा किरकोळ जखमी झाल्याची माहिती सध्या समोर येते. मनमाड शहरामधून जात असतानाच ही सगळी घटना घडलेली आहे.
चला ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स.